मंत्री girish mahajan आणि आमदार eknath khadse Jalgaon जिल्ह्यातले दोन मातब्बर नेते. या दोघांमध्ये कायम या ना त्या कारणाने वाद होतात. ते एकमेकांवर अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका करतात. आता या दोन्ही नेत्यांमधला वाद थेट कोर्टापर्यंत गेलाय. काही दिवसांपूर्वी खडसेंनी एका पत्रकाराच्या व्हिडिओचा संदर्भ देत गिरीश महाजनांवर एक गंभीर स्वरूपाचा आरोप केला होता. त्यामुळं ते चांगलेच संतापले आहेत. त्यांनी खडसे आणि त्या पत्रकाराविरोधात मुंबई हायकोर्टात मानहानीचा दावा दाखल केल्याचं सांगितलंय. खडसेंनी गिरीश महाजनांवर नेमका काय आरोप केला होता ते आधी पाहूया.
गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला I S अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते दा सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी बसता झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला I S अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांचे संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडे आहे.
खडसेंनी आरोप करताच girish mahajan चांगलेच भडकले होते. त्यांनी खडसेंना काय इशारा दिला होता तेही पहा.
विनाकारण कमरेखालची भाषा करायची, घाणेरडं बोलायचं, स्वतः नंबर एक तर महाचोर, सगळे धंदे त्याचे लोकांना माहीत आहे. मी जर त्यांच्याबद्दल काही वाच्यता केली एका गोष्टीची तर मला वाटतं लोक त्यांना बाहेर निघाल्यावर जोड्यानं मारतील, अशी परिस्थिती आहे, अशी परिस्थिती आहे. मला वाटतं ते ज्येष्ठ आहेत, ते वयाने मोठे आहेत, पण बोलताना तुम्ही माझ्याबरोबर बोला ना, माझ्या कामाबद्दल बोला, माझ्या भ्रष्टाचाराबद्दल बोला आणि जे सत्य तेही बोला. पण काही नसताना फक्त लोकांना काहीतरी भ्रमनिवेश करायचा, काहीतरी लोकांना त्या ठिकाणी खोट्या बातम्या द्यायच्या.
girish mahajan यांनी इशारा देताच खडसे बॅकफूटवर आल्याचं पाहायला मिळालं होतं. त्यांनी या साऱ्या प्रकरणावर सारवासारव करण्याचा प्रयत्न केला, पण तरीही गिरीश महाजनांचा राग काही शांत झाला नव्हता. त्यांनी आता पुढं काय होतं ते बघाच असं सांगत खडसेंना एक प्रकारे इशाराच दिला होता.
हा आरोप मी स्वतः केलेला नाही. हा आरोप गगनभेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहांचा उल्लेख केलेला आहे की अमित शहांकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं. त्यामुळे उगाचच girish महाजनांनी माझ्या नावाचं नाव घेऊन आदळआपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे. त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील, अन्य काही सांगायचं तर अनिल थत्त्यांशी मागावे ना, नाथाभाऊला कशाला पुरावे मागत राहत आहेत.
तर आता पुढे काय काय होतं बघू. मी आता काही बोलत नाही सध्या.
अ, भाऊ काय हं.
पुढे काय काय होतं बघा.
पण त्यांनी युटर्न केलेला आहे भाऊ. आता बोलणी की मी असं बोललोच नाही, मी असा आरोपच केलेला नाही.
ठीक म्हणतोय, बघा आता पुढे काय काय होतं ते बघू आपण आता. मी काही बोलत नाही आता सध्या जास्त.
या प्रकरणात girish mahajan यांनी खडसे आणि त्या पत्रकाराला थेट कोर्टात खेचलंय. त्यामुळं आता खडसे यांची भूमिका काय असेल याची उत्सुकता आहे. तुम्हाला या दोन्ही नेत्यांमधल्या वादाबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.